आता एक खळबळजनक बातमी आपल्याकडे आली आहे. अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथील रामकृष्णहरी वारकरी शिक्षण संस्थेच्या छप्पन्न मुलांना पाण्यामधून जुलाब आणि उलट्यांचा त्रास झाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. तर यामुळे एकच खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पिंपळदरी येथील हरिभक्तपरायण बाळाराम महाराज रंधे यांच्या रामकृष्णहरी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये साठहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना सोमवारी जेवणासाठी मटकी आणि भाकरी दिली होती. मात्र दुपारी अचानक एकामागून एक विद्यार्थ्यांना शिक्षण संस्थेच्या निवासामध्ये जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांना संगमनेर तालुक्यामधील घारगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांवर उपचार करण्यात आलेत. यातील सहा विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना लोणी येथील प्रवरा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. तर सात विद्यार्थ्यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलंय. मात्र त्रेचाळीस विद्यार्थ्यांवर अद्याप रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान याच ठिकाणी असणाऱ्या आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांनाही जुलाब आणि उलट्यांचा त्रास झाल्याची नोंद घारगाव आरोग्य केंद्रामध्ये करण्यात आल्याची माहिती समजली आहे. तर या घटनेची माहिती पालकांना समजताच आरोग्य केंद्रामध्ये मोठी गर्दी झाली. या घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या पालकांसह परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर या बातमीविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी बाबासाहेब कडू आपल्या सोबत आहेत. बाबासाहेब, काय सांगशील या घटनेबद्दल?
निश्चितच बाळासाहेब, अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथील रामकृष्ण हरी वारकरी शिक्षण संस्था आहे. हरिभक्तपरायण बाळाराम महाराज रंधे ही जी संस्था हे चालवतात. या विद्यार्थ्यांना सोमवारी मटकी आणि भाकरीचं जेवण देण्यात आलं होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी पाणी पिल्यानंतर या सर्व जे वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मुलं आणि मुलींचा याच्यामध्ये खूप मोठा भरणा आहे. या सर्व सत्तर विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास होऊ लागला. या सर्व विद्यार्थ्यांना त्या पिंपळदरी गावातून एका पिकअपमधून संगमनेर तालुक्यातील घारगाव येथील प्राथमिक आरोग्य आरोग्य जे केंद्र आहे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. येथील डॉक्टरांनी या विद्यार्थ्यांवरती छप्पन्न विद्यार्थ्यांवरती उपचार त्यांच्यावरती आता सध्या सुरू आहेत. काही वेळापूर्वी त्यांच्यावरती उपचार केले आणि एक तासापूर्वी यातील जे सहा विद्यार्थी अतिशय अस्वस्थ आहेत, या सहाही विद्यार्थ्यांना लोणी येथील प्रवरा येथील प्रवरा मेडिकल जे ट्रस्ट दवाखाना आहे या दवाखान्यामध्ये पुढील उपचारार्थ त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती समजताच त्यांच्या जे मुलांचे आणि मुलींचे पालक आहे, आई वडील आहेत, त्यांनी अतिशय मोठी गर्दी या दवाखान्यामध्ये केलेली आहे. या विद्यार्थ्यांवरती डॉक्टर या ठिकाणी उपचार सुरू केलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना सलाईन लावण्यात आलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांना गॅस्ट्रो सारखा आजार झालेला आहे आणि दूषित पाण्यामुळं या जुलाब आणि उलट्यांचा त्रास झाल्याचा दावा येथील किंवा प्राथमिक माहिती या डॉक्टरांनी दिलेली आहे. मात्र काही पालकांनी याच्यातून अन्नातून काही विषबाधा झाली का याची शक्यता आता पडताळली जात आहे. याचा खुलासा थोड्या वेळातच डॉक्टरांकडून होईल. काही विद्यार्थ्यांचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत. अतिशय मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे आणि याच गावामध्ये आश्रमशाळा आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनाही काल जुलाब आणि उलट्यांचा त्रास झाला त्याची नोंदही येथील घारगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहे आणि या विद्यार्थ्यांवरती उपचार सुरू आहे. यातील सात विद्यार्थ्यांना कमी त्रास झाल्यानं त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे.
बाबासाहेब, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. गावातील दूषित पाण्यामुळेच या सर्व विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झालाय. तर या प्रकरणी संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांनाही याची कल्पना देण्यात आली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.